परभणी शहरातील वसमत रोडवर असलेल्या ओला स्कूटीच्या शोरूमला संतप्त झालेल्या ग्राहकाने कुलूप ठोकले. jintur तालुक्यातील बोरी येथील रहिवासी असलेले शेख समीर यांनी मागील 2 महिन्यापूर्वी ओला कंपनीची स्कूटी खरेदी केली होती. ही ओला कंपनीची स्कूटी फक्त 1 ते 1.5 महिना व्यवस्थित सुरू राहिली. स्कूटीमध्ये वेळोवेळी बिघाड होत असल्याने शेख समीर यांनी परभणी येथे असलेल्या ओला शोरूममध्ये 2 ते 3 वेळेस दुरुस्ती करण्यासाठी स्कूटी दिली होती, परंतु शोरूमच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले. यामुळे ग्राहक शेख समीर हे संतप्त झाले व 24 सप्टेंबर रोजी शोरूमला कुलूप ठोकून निषेध व्यक्त केला. ओला कंपनीची स्कूटी जोपर्यंत दुरुस्त करून देत नाही तोपर्यंत मी शोरूम उघडू देत नाही, असा पवित्रा शेख समीर यांनी हाती घेतला. काही तास शोरूम बंद असल्यामुळे शोरूमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शेख समीर यांना फोनवर संपर्क करून तुमची स्कूटी लवकरच दुरुस्त करून देण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर शेख समीर यांनी शोरूमचे कुलूप उघडून दिले. ओला कंपनीकडून ग्राहकांची फसवणूक केली जात असल्याचा आरोप शेख समीर यांनी केला आहे.